काय होत नाही ग. येडं दत्ताळा. ओ, कसलं भारी चाललंय बघ. तारा रा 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 रा.
लय भारी वाटतं, मला तर लय भारी वाटतं. लय एका जागेला बस म्हणाव.
खुशी आहे इथं वर बस तू. मजा वाटते का? आणि आता ए, आता नाही रडत होती की तू. चला बसा. रडायला काय झालंय तुला? नाही बसत असते हो. आता कंबर तलाव मध्ये आलो आम्ही. हो बघ पप्पा इथं. पप्पा असल्यावर काय होत नसते का? मग त्यात उड्या मारायच्या ना तुला? मारायच्या नाही त्या?
बेन बेन खालनं वरी वरनं खाली झालं.
अगं मी आहे की माझ्या मांडीवर बसतो. आपण दोघं बसू. हा.
मी कुठं बसू?
बघ ही लेकरू भेटते का? तू आत्याच्या मांडीवर बस. <laughs> काय तुम्ही दोघींनी लावली चेष्टा.
आम्ही दोघी बसता म्हणलं तर मुद्दाम करते तर.
मग आपण दोघीच बसत की मग.
आम्ही दोघे उभे तर बाहेर बसतो, तुम्ही तिकडे जाऊन यावं.
नको नको, चल लवकर, आता तिकीट काढले. शिवानी तर रडायला लागली येडापाट कुठलं. पप्पा असले भ्यायची काही गरज आहे का सांग बरं? हा.
कशाला लय आवडतं है ना कशा?
खुशाला लय आवडतं पाणी आमच्या. बघ खुशीचं शिक काहीतरी थोडं. हो.
आमच्या तुझ्या लय आवडतं.
बघ की.
तुम्हाला एकट्यालाच पवायला येते, कुणालाच पवायला येत नाही.
अगं लय बारकस आहे, केवढंच आहे बघ ही, आहे का? कशी बघ ती. आपण एकदा बघितलं होतं ते पाणी धबधबा कसलं भारी आहे. तो की पाणी उडायला लागलेलं तिथं. हा, हे काय धबधबा आहे काय मोठा? काय लाटा बिटा यायला लागले ते काय इथं? हा, उलटा लाटा असल्या उलटत असते ही. ही साधं पाणी आहे, ढवळत नाही ना काय नाही, एका जागेला थांबलेलं पाणी आहे ती. ए ए, थांब की, थांब, जायचं थांब. हा हा, जायचं थांबा. चला थांबते, नेणार ते कोण एकटं कुठं सोडते ते आपल्याला. चला.
आम्हाला पवायला येत नाही बरं का कुणाला.
चला.
त्यांना पण येत नाही मला.
चला, नाटक करू नका उगं.
अरे उघडच आहे.
बसा चला.
प्लेअर आहे मी.
हा?
नॅशनल प्लेअर.
बघा पाहुण्यात. हा बसा.
कुठे पाठवा.
हा, ये इकडं शिवाने.
कुठे पाठवा.
हा, बस येत, चल.
चला, तुम्ही या इकडे पुढे.
चल शिवाने.
फुलं बाहेर आहे, पुढे.
हा, चला बसा.
चला, बिंदास, काय होणार नाही.
काय होत नसतंय का, बस. उगं भेटतंय इथं, बसा तुम्ही. हे बस इथे खालीच.
इकडे बस ना वर.
चला बसा गाड्या. लय मजा येते होय.
धरायला पण नाही काय.
मग काय कुठे?
एवढं काय घाबरायला?
लय बेकडाई. तसं धर खुशा, तुम्हाला धर.
बरं झालं हे आहे.
का ग?
ह्याला नरड्यात टाकून धरते मी.
आई भीती का मग तिकडे? उगा भेटते रे बाबा, त्या ट्रकाला भेटतय, कशाला हिरीला भेटतय.
ये मम्मा.
तुला तुला मजा वाटते का? अयो, बदक पण आहे काय? अरे एन्जॉय कर एन्जॉय, येडपाट कुठलं बघ की, कसलं भारी वाटतंय काय हो? शिवानी तू आहे का? हा, येडा रताळं कुठलं? तुषा, मजा आहे का? आहा. बेकडा निवड का शहाणा आहे दावा. ह्याच्यावर बसतो का?
यो.
तुझी मजा बघायला की होय. वाकडे केला योगिताईंनी. पळवा अजून, पळवा पळवा.
आला लागलं की.
तुझी मजा बघायला आणले का तुला? आगावपणा केला घ्या तर ढकलून देतो तुला आता. हो खुशा, पाणी बघ. आमचा खुशा भेट नाही काय नाही का रे खुशा? नाचा नाचा, डिंगडी तिकडे डिंगडी. हा बदा गेला आता.
माग पाणी कसलं हालत.
कुठं तिथं होय? हा. आता लाटा तयार झाल्या, लाटा आता. लाटा तयार झाल्या हो.
हालायला लागलं लय.
लाटा तयार झाली हो की मागं बघ ते, लाटा तयार झाली का आपल्या? लाटा लाटा तयार केलं तर मागं बघ, लाटा कशा झाल्या बघ. एकदा मागं वळून तर बघ की.
बसताव का तुम्ही?
मागं वळून तर बघ की लाटा.
बघितलंय मी, बघितलंय.
हलवा लागली हो. काय अगं बेटिया. हो हो, त्या बघद्यात जायचंय, बघद्यात बघ, तिथं बघ दिसतंय का? त्यांनी बनवलंय पाणी आता का नाही? पाणी बनवलंय यांनी का?
बोगद्यातनं जाताव का काय?
<laughs> पुणे एवढं मोठं शांत दिसतंय, मग कसलं ढवळय पाणी बघ.
गार लागतंय बघ कसलं भारी. त्या तिथे जायचं आपल्या तिकडे. पाणी पडतंय डोक्यावर. झालं बघ, उगं भेटतं येडपाट कुठलं. कसलं भारी वाटलं बघ बरं. हा, भारी वाटलं ना तुला?
मला मी लढले सुद्धा नाही आता.
ही आता ना उगं रडत होती का नाही?
मला भारी वाटलं पण पण वाटलं.
हा, कुठं भ्या वाटलं? तो डोळं उघडला ना अजिबात सुद्धा.
वाटलं नाही.
मला लय भारी वाटलं बाबा.
मला पण लय भारी वाटलं.
चला, पार्किंग.
आता माझी बोट बघा कसली लाल झाले ते पकडून.
झाली पार्किंग, झाली गाडी. बघू, दाखव बोट.
चपटून गेलो बघा, बोट चपटून गेली.
चला.
ना बघा तुम्ही तर.
उतरा. चला खुशा, चला झालं.
थांब थांब.
तिकडून तिकडून तिकडून.
थांब हे उतारा.
चला. चला खुशा. खुशा, नोजी पप खातो काय? आवडते तुला? आम्हाला बी आवडते.
तुला तर चॉकलेट पण लॉलीपॉप आवडतं.
झालं आता गाडीचं बघितलं ते फिरलो आम्ही पाण्यात बी. आता मस्त खायला हो.
या खायला.